बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला हत्या झाली होती. या दरम्यानचा काळ देशमुख कुटुंबियांसाठी कठीण होता. अशा कठीण परिस्थितीला तोंड देत संतोष देशमुख यांची मुलगी वैभवीनं बारावीला पंच्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के गुण मिळवले. या सर्व कठीण काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देशमुख कुटुंबाच्या बाजूने उभे होते. काल बारावीचा निकाल लागला. वैभवी उत्तम गुणांनी पास झाली. कठीण परिस्थितीत वैभवीनं चांगले गुण मिळवत परीक्षा उत्तीर्ण केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तिचं फोन करून अभिनंदन केलं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वैभवीला पुढे जे शिक्षण घ्यायचंय ते शिक्षण घे, आम्ही तुझ्या पाठीशी कायम आहोत, तुला हवी ती सगळी मदत करू असं आश्वासन दिलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वैभवीचं अभिनंदन करणारं पत्रही पाठवलं. त्यात त्यांनी म्हटलं की तू महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांसमोर आदर्श स्थापित केलायस. आमच्या शुभेच्छा सदैव तुझ्यासोबत आहेत. आमची भक्कम साथ आणि पाठिंबा सदैव सोबत असेल. सर्वांची काळजी घेणारे, संकटात जनतेच्या पाठीशी उभे राहणारे आणि यशात कौतुकाची थाप देणारे असे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राला लाभले ही महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे.